Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
देशातील सर्वात मोठा घोडे बाजार म्हणून ओळख असलेल्या सारंगखेडा यात्रेला सुरुवात झालेली आहे. या सारंगखेडा यात्रा ही अठराव्या शतकापासून भरवली जाते अशी देखील इतिहासामध्ये नोंद आहे. आपण पाहू शकतो की ही यात्रेला सुरुवात झालेली आहे. खऱ्या अर्थाने ही यात्रा जी आहे ती घोडे बाजारासाठी प्रसिद्ध आहे. गेल्या तीनशे साडेतीनशे वर्षापेक्षा अधिकची परंपरा या यात्रेला लाभलेली आहे आणि अति अधिक ऐतिहासिक कालिक असे घोडे जे आहेत ते या यात्रेतून गेलेले आहेत असं देखील बोललं जात असतं. ही यात्रेचे वैशिष्ट्य काय आहे, कशा पद्धतीने यात्रा भरवली जात असते, या यात्रेचे आणि चेतक फेस्टिवलचे आयोजक जे आहेत, चेतक फेस्टिवलचे आयोजक जयपाल सिंग रावल आपल्या सोबत आहे. दादा, काय सांगणार, कशा पद्धतीने यात्रा जी यावर्षी भरवली जाणार आहे?
नमस्कार. यावर्षी दरवर्षीप्रमाणे दत्त जयंतीच्या अ, अवसराने या सारंगखेडाचा अश्वबाजार, सारंगखेडाचा अश्वमेळा, चेतक फेस्टिवल, चेतक महोत्सवाचं आयोजन केलं जातं आणि हा देशातील सर्वात मोठा अश्वांचा फेस्टिवल आहे, घोड्यांचा फेस्टिवल आहे, हा आगळा वेगळा फेस्टिवल आहे आणि याची ख्याती आता खरं म्हणजे नॅशनल इंटरनॅशनल लेवलला याची होऊ लागलेली आहे. चेतक फेस्टिवलचं यावर्षीचं वैशिष्ट्य असं आहे की दरवर्षी आम्ही काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतो, देशासमोर एक वेगळं उदाहरण देण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचाच एक भाग म्हणून आमच्या घोड्यांच्या ज्या स्पर्धा होणार आहे त्या आता आम्ही तिथं पूर्णपणे सावली करून तीनशे बाय तीनशेचा मंडप टाकतो आहोत, जेणेकरून घोडे घोडे मालक असतील किंवा घोड्यांचे जे स्पर्धा होतात त्यांचे जे हँडलर्स असतील त्यांना कुठं उन्हाचा त्रास होऊ नये, घोड्यांना कुठं उन्हाचा त्रास होऊ नये आणि ते स्पर्धा अत्यंत चांगल्या प्रमाणे होतील याच्यासाठी आम्ही ती व्यवस्था यावर्षी केलेली आहे.
दादा, हा देशातला सर्वात मोठा घोडे बाजार म्हणून ओळखला गेलेला आहे. या बाजारामध्ये नेमकं कुठल्या कुठल्या राज्यातून घोडे येतात आणि कुठल्या कुठल्या प्रजातीचे घोडे जे ते प्रामुख्याने दाखल होत असतात?
या घोडे बाजारामध्ये कमीत कमी आठ ते दहा राज्यातले अश्व, खरं म्हणजे अश्व शौकीन किंवा जे घोडे मालक आहेत ते आपले घोडे इथं आणत असतात. कुणी खरेदी विक्रीला आणतं, कुणी इथं त्यांचं प्रदर्शन करायला आणतं, म्हणजे आपल्याकडं आपल्या स्टड फार्मचं प्रमोशन करण्यासाठी पण ते इथं आपले जनावर इथं घोडे आणत असतात. आणि ह्या वर्षी केंद्रीय कल्चरल डिपार्टमेंट, सांस्कृतिक विभाग ते आपल्या सोबत आता यावर्षी ते जुळलेले आहेत. जुळलेले म्हणजे ते त्यांचे कलाकारांचा संच पाच राज्याच्या इथं पाठवत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून पाच दिवस वेगवेगळ्या राज्याचे लोककला इथं सादर केली जाणार.
दादा, चेतक फेस्टिवल हा गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. नेमकी यात्रेला किती वर्षाची परंपरा लागलेली आणि काय वैशिष्ट्य आहे या यात्रेचं?
या यात्रेला आता जवळपास साडेतीनशे पेक्षा जास्त, चारशे पेक्षा पेक्षाही जास्त आता असा इतिहास आहे. त्याचे अनेक इतिहासामध्ये नोंदी आपल्याला आढळून येतील. सारंगखेडाचा ऐतिहासिक बाजार हा दक् दक्षिण मध्ये Maharashtra च्या मध्ये होत असतो, कारण जे उत्तर नॉर्थ Maharashtra त, नॉर्थ इंडियामधनं खरं म्हणजे जे घोडे यायचे किंवा जेव्हा अखंड भारतवर्ष होतं त्यावेळेस बलोचिस्तान असेल, अरबस्तान असेल, मारवाडा असेल, काठेवाडा असेल, पंजाब असेल, सिंध असेल, या परिसरातनं खरं म्हणजे तिथं घोड्यांचं पालन होतं मोठ्या प्रमाणात आणि त्याच्यामुळे ते घोडे इथं विक्रीला आणायचे. इथं तापीचा समृद्ध असा काठ होता, इथं चाऱ्याची उपलब्धता होती आणि त्याच्यामुळे इथं अश्व विक्रीसाठी आणायचे. आणि मग जे घोडे शौकीन असतील, जे बादशाह असेल, जो राजा महाराजे असतील किंवा जे ज्यांना घोड्याचं खरं म्हणजे घोड्याचं मुख्य साधन हे ट्रान्सपोर्टेशनसाठी होतं, तेव्हा काही गाड्या वगैरे नव्हत्या आणि घोडा हेच मुख्य साधन होतं. म्हणून काही घोड्याचे जशी गरज असेल त्याप्रमाणे इथं खरेदी विक्री व्हायची. आणि आपण बघितलं असेल की छत्रपती शिवाजी महाराजांच्या याच्यामध्ये सुद्धा किंवा छत्रपती संभाजी महाराजांच्या कथेमध्ये सुद्धा किंवा सिरियल्समध्ये किंवा पुस्तकांमध्ये याचा आपल्याला उल्लेख प्रामुख्याने आढळून येतो.
निश्चितच छत्रपती शिवाजी महाराज असेल किंवा महा अ, अनेक जे महापुरुष आहे यांच्या या कादंबऱ्या असतील किंवा लेख असतील याच्यामध्ये देखील सारंगखेड्याच्या घोडे बाजाराचा उल्लेख जो आहे तो प्रामुख्याने केला जात असतो. जवळपास चारशे वर्षापेक्षा अधिकची परंपरा असलेल्या या सारंगखेडा यात्राची सुरुवात खऱ्या अर्थाने झालेली आहे आणि या यात्रेमध्ये जातीवंत आणि उमद्या उमदे जातीचे घोडे जे आहे ते खऱ्या अर्थाने दाखल होत असतात. Jitendra Baisane, T V nine Marathi, Sarangkheda, Nandurbar.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.